प्रश्न आहे, भारतातील सर्वात कमी नागरीकरण झालेले राज्य कोणते? भारतातील सर्वात कमी नागरीकरण झालेले राज्य कोणते? पर्याय ए गोवा, बी छत्तीसगड, सी हिमाचल प्रदेश आणि डी झारखंड. आणि बरोबर पर्याय आहे सी हिमाचल प्रदेश. प्रश्न आहे, तेलंगणा राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तेलंगणा राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? पर्याय ए दोन हजार अकरा, बी दोन हजार बारा, सी दोन हजार तेरा आणि डी दोन हजार चौदा. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी दोन हजार चौदा. प्रश्न आहे, के चंद्रशेखर राव हे कोणत्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते? के चंद्रशेखर राव हे कोणत्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते? पर्याय ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी तामिळनाडू आणि डी तेलंगणा. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी तेलंगणा. प्रश्न आहे, तेलंगणा राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? तेलंगणा राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? पर्याय ए आठ, बी नऊ, सी दहा आणि डी अकरा. आणि बरोबर पर्याय आहे सी दहा. प्रश्न आहे, भारतातील एकूण राज्यांची संख्या किती? भारतातील एकूण राज्यांची संख्या किती? पर्याय ए अठ्ठावीस, बी सव्वीस, सी छत्तीस आणि डी तीस. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए अठ्ठावीस. प्रश्न आहे, भारतातील एकूण केंद्रशासित प्रदेशांची संख्या किती आहे? एकूण केंद्रशासित प्रदेशांची संख्या. पर्याय ए तीन, बी चार, सी आठ आणि डी सहा.
आणि बरोबर पर्याय आहे सी आठ. प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? पर्याय ए उत्तर प्रदेश, बी राजस्थान, सी महाराष्ट्र आणि डी कर्नाटक. आणि बरोबर पर्याय आहे बी राजस्थान. प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते? भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य. पर्याय ए त्रिपुरा, बी गोवा, सी आसाम आणि D Dispur. A Tripura, B Goa, C Assam, D Dispur. आणि बरोबर पर्याय आहे बी गोवा. प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? पर्याय ए कंचनजंगा, बी कळसुबाई, सी के टू आणि डी हिमालय पर्वत. ए कंचनजंगा, बी कळसुबाई, सी के टू आणि डी हिमालय पर्वत. आणि बरोबर पर्याय सी के टू. प्रश्न आहे, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी देशातील एकूण राज्यांची संख्या किती होती? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी देशातील एकूण राज्यांची संख्या. पर्याय ए पंधरा, बी चौदा, सी सतरा आणि डी अठरा. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी चौदा.